उन्हाळ्यासाठी काही गोष्टी. एक, उन्हाळ्यात नाजूक सीजनल रोपे शेडनेट खाली अथवा तीव्र ऊन मिळणार नाही अशा ठिकाणी ठेवावी. दोन, आपल्याला वर्षभर लागणारी माती कडक उन्हात वाळवून ठेवा. तीन, आपण पावसाच्या सुरुवातीला रोपांना शेणखत देत असतो, ते व्यवस्थित कुजलेले शेणखत सुद्धा एकदा कडक उन्हामध्ये वाळवून घ्या. चार, उन्हाळ्यात शक्यतो नवीन नाजूक रोपे लावू नये, तसेच रिपोर्टिंग सुद्धा करू नये. पाच, उन्हाळ्यात जास्त प्रमाणात खते देऊ नये आणि रासायनिक खते, खास करून नत्रयुक्त खते तर पूर्णपणे टाळावी. सहा, मी नेहमी पळसाच्या फुलांपासून बोरॉनबद्दल सांगत असतो. तुम्ही यावेळी ही संधी चुकवली असेल तरीही अजूनही काही ठिकाणी शोधल्यास पळसाखाली फुले मिळतील. ती फुले नक्की गोळा करून आणा आणि बागेत बोरांसाठी वापरा. पळसाबद्दल पूर्वीच सविस्तर पोस्ट लिहिली होती. सात, लीफ कंपोस्टसाठी किंवा लीफ मोल्डसाठी सुद्धा झाडाची पाने पोत्यात भरून ठेवू शकता. पुढच्या वर्षी पर्यंत याचे अतिशय दर्जेदार लीफ कंपोस्ट मिळून जाईल. आठ, झाडांना शक्यतो लवकर सकाळी पाणी द्यावे. नऊ, जिथे अडतीस डिग्री सेल्सिअस पेक्षा जास्त तापमान आहे तिथे कुंडी खाली सुती कापड किंवा फुरसुंडे याचा किंवा थर्माकोलचा एक इंचाचा थर यावर ती कुंडी ठेवावी. याने उष्णता थेट रोपांच्या मुळे ला अपाय करत नाही. हा, या दिवसात कांद्याचे पाणी व निम ऑइल वापरू नये. अकरा, झाडांना सायंकाळी आंघोळ घालू नये, सकाळी झाडांना आंघोळ घालावी. बारा, ज्या कंदवर्गीय रोपांचा फुलण्याचा सीझन संपला आहे त्यांच्याशी कोणती छेडछाड करायची नाही. त्यांचं पाणी कमी कमी करत जायचं, कारण पावसाळ्याच्या सुरुवातीला आपण त्यांना नवीन पोटिंग मिक्स रिपोर्टिंग करणार आहोत. त्यांना सध्याच्या काळात बाहेर काढून साठवणूक करायचे टाळावे. तेरा, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेडनेट गच्चीवर भरपूर झाडे असतील आणि तापमान सुद्धा प्रचंड असेल तर शेडनेटची व्यवस्था करून रोपांना सावली करावी. चौदा, आता बागेत एवढे करण्यासारखे काही काम नसते म्हणून मोकळ्या वेळेमध्ये एन्झाईम्स तयार करायला ठेवा. ही एन्झाईम्स तीन महिन्यात तयार होतील, तोपर्यंत आपल्या बागेत वेगवेगळ्या भाजीपाला, फुलझाडे यांना त्याची आवश्यकता पूर्ण होईल. पंधरा, एखादे झाड सुकत असेल, अचानक करपत असेल तर त्याला सनबर्न झाले आहे असे समजावे. त्याला मग सावलीमध्ये शिफ्ट करावे व थोडेसे मॅग्नेशियम सल्फेटचे पाणी द्यावे. सोळा, बहुवार्षिक रोपे या सीझनमध्ये खूप स्वस्त मिळतात, ती विकत आणावी. सतरा, आणि आपल्या पर्यावरणासाठी एक टिप की घरात वेगळी फळे खाल्ल्यावर किंवा कोठे बीज संकलन केल्यावर त्याची रोपे बनवून आपल्या आजूबाजूच्या परिसरात नक्की लावावी व एकमेकांना गिफ्ट देण्यासाठी या रोपांचा वापर करावा. ही पोस्ट तुमच्या बागप्रेमी मित्रमैत्रिणींशी नक्की शेअर करा, पण त्यामध्ये.